औरंगाबाद जिल्हाध्यक्ष अब्दुल सत्तार यांनी घेतली मुख्यमंत्र्यांची भेट, भाजपमध्ये जाणार नसल्याचे स्पष्टीकरण. लोकसभा निवडणूक लढणारच. मुंबई. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली म्हणजे याचा अर्थ मी भाजपमध्ये जाणार आहे असा होत नाही. मी भाजपमध्ये जाणार नाही, पण औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडणूक लढणार असल्याचे स्पष्टीकरण आज दिनांक चोवीस मार्च काँग्रेसचे आमदार अब्दुल सत्तार यांनी दिले. उशिरा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची भेट घेतली. दरम्यान औरंगाबादमध्ये बऱ्याच राजकीय घडामोडी घडत असून सत्तार अपक्ष म्हणून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी घोषणा केली होती आहे. मात्र त्यांनी भाजप नेत्यांची भेट घेतल्याने इतर नेत्याप्रमाणे कमळ हाती घेणार का याची आता उत्सुकता असताना त्यांनी भाजपमध्ये जाणार नसल्याचे स्पष्टीकरण दिले आहे. हे सत्तार शिवसेना खोतकर यांना काँग्रेसमध्ये आणण्याचा प्रयत्न करत होते. प्रत्यक्षात सत्तार यांच्यावर पक्षात निर्णयावर नाराज होण्याची वेळ आली आहे. सत्तार हे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांचे समर्थक मानले जातात. Jio twenty four news, Aurangabad.